माळशिरस तालुक्यातील तांबवे येथे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जिल्हा परिषदेच्या जीपनं दिलेल्या धडकेमध्ये मृत पावलेल्या यासीन अब्दुल खान, राहणार तांबवे, तालुका माळशिरस यांच्या वारसांना नुकसान भरपाईची संपूर्ण रक्कम मिळण्यासाठी सत्तावीस वर्ष न्यायालयीन लढा द्यावा लागलाय. अनावश्यक अपील केल्यामुळं आणि हलगर्जीपणामुळं जिल्हा परिषदला दुप्पट रक्कम भरावी लागली आहे. सोलापूर न्यायालयानं मृताच्या वारसांना तीन लाख चाळीस हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी असा जिल्हा परिषदेला आदेश दिला होता. त्या आदेशाचं पालन न करता जिल्हा परिषदेनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. या अपिलाच्या सुनावणी दरम्यान जिल्हा परिषदेचे वकील आणि प्रतिनिधी न्यायालयात हजर राहिले नाही. यामुळे उच्च न्यायालयानं जिल्हा परिषदेचं हे अपील फेटाळून लावलंय आणि त्यामुळे आता दोन हजार एकोणीसमध्ये मृताच्या वारसांनी नुकसान भरपाईची रक्कम वसुलीसाठी अर्ज दिल्यानंतर जिल्हा परिषदेला त्यांनी केलेलं अपील फेटाळल्याचं लक्षात आलं. जिल्हा परिषदेनं पुन्हा अपील रेकॉर्डवर घेण्यात यावा असा अर्ज दिला. अखेर दोन हजार चोवीस मध्ये यावर सुनावणी झाली आहे. मूळ रक्कम तीन लाख चाळीस हजार आणि व्याज अधिक दंड मिळून चार लाख एक्क्याण्णव हजार रुपये, एकंदरीत आठ लाख एकतीस हजार रुपये जिल्हा परिषदेला न्यायालयात भरावे लागले आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये झालेल्या अपघातात मृत पावलेल्या व्यक्तीच्या वारसांना ही सर्व रक्कम मिळण्यास सत्तावीस वर्ष लागली आहे. या प्रकरणात मृताच्या वारसातर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate M S Misal, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, advocate Vaibhav Sutar यांनी काम पाहिलं. सरकार पक्ष उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयात अनावश्यक अपील दाखल करत असल्यामुळं न्यायालयाचा अमूल्य वेळ वाया जातोय. गरज नसताना हे अपील दाखल केलं, सुनावणीच्या वेळी गैरहजर राहिले आणि अपिलात विलंब झाला. त्यामुळं आता व्याजाची रक्कम, दंड रक्कम अशी दुप्पट रक्कम जिल्हा परिषदेला भरावी लागली आहे.